हॅलो आणि नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा Suvarna che jag या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण बनवतोय थंडी स्पेशल अशी गूळ आणि शेंगदाण्याची चिक्की, तीही अगदी घरच्या घरी एकदम झटपट, कमी वेळात आणि एकदम चविष्ट आणि दिसायला जेवढी ही मस्त दिसते चवीला तितकीच मस्त आहे. आणि थंडीचा टाइम चालू आहे तर नक्कीच एकदा बनवून बघा, तुम्हालाही आवडेल आणि घरच्यांना सगळ्यांना आवडेल. जो कोणी ही चिक्की खाईल तो तुमची तारीफच करेल, तर नक्कीच ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आणि जर तुम्हाला संपूर्ण रेसिपी शिकायची असेल तर प्लीज व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, सुरुवातीला मी दीड वाटी शेंगदाणा घेतलेला आहे आणि त्याला व्यवस्थित आपल्याला काय करायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आपल्याला ना तर जास्त साहित्यांची गरज आहे ना कशाची, एकदम कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये ही बनणारी रेसिपी आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला शेंगदाणे व्यवस्थित काय करायचे आहे, भाजून घ्यायचं आहे. जेव्हा आपण शेंगदाणे भाजत असतो तर आपल्याला यांना व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून यांची जी वरची साल असते ती व्यवस्थित निघली जाईल. शेंगदाणे व्यवस्थित भाजून झालेले आहेत आणि थोडेसे थंड करून घेतलेले आहेत मी. तर आता यांची व्यवस्थित साल काढून घेतली आहे बघा अशा प्रकारे. आता मी पुन्हा कढईमध्ये दीड वाटी गूळ घेतलेला आहे. नॉर्मल जो आपल्याकडे गूळ असतो तो आपण घेतलेला आहे. आता यामध्ये मी घालते दोन चमचे तूप आणि थोडंसं एक ते दोन चमचे पाणी आणि सगळ्याला व्यवस्थित काय करायचं आहे, मिक्स करायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचं आहे गुळाला आपल्याला. हे बघा अशा प्रकारे. आणि याला खरंच खूप वेळ लागत नाही, एकदम कमी वेळात होते आणि एकदम मजेशीर रेसिपी आहे, नक्कीच ट्राय करा. आणि थंडीचा टाईम आहे त्यामुळे ही लवकर सेट होते, कोणताच प्रॉब्लेम येत नाही ना आता आपल्याला फ्रीजची गरज आहे, कशाची गरज आहे, एकदम झटपट रेसिपी आहे. तर बघा अशा प्रकारे काय करायचं आपल्याला, एक गूळ मेल्ट करायला दोन ते तीन मिनटं लागतात, पण मीडियम फ्लेमवरतीच करा. तर बघा आता जवळजवळ ना गूळ सगळा मेल्ट झालेला आहे. तर आपल्याला थोडंसं शिजवायचं आहे, जेणेकरून जेव्हा आपण यामध्ये शेंगदाणे ॲड करू ते व्यवस्थित सेट होईल, त्यामुळे आपल्याला पाक व्यवस्थित करायचा आहे. तर बघा आता व्यवस्थित सगळा पाक बनलेला आहे. तर एकदा आपण याला चेक करूया. तर मी थंड पाणी, साधं पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडासा गुळाचा हा पाक ॲड केला आहे. हे बघा अशा प्रकारे व्यवस्थित सेट होत आहे, म्हणजे आपला जो पाक आहे तो परफेक्ट बनलेला आहे. आता यामध्ये मी घालते शेंगदाणे. अगर जर तुम्हाला एवढे मोठे अख्खे शेंगदाणे नाही हवे असतील तर तुम्ही याला थोडंसं व्यवस्थित मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं तरीही चालेल, तीही मस्त लागते चिक्की. आता बघा व्यवस्थित शेंगदाणे टाकून याला मिक्स करायचं आहे आणि ज्या वेळेला आपण शेंगदाणे घालतो तर आपल्याला फ्लेम पूर्णपणे बंद करायचा आहे. हे बघा अशा प्रकारे. तर आपला व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे मिश्रण.
आता काय करूया, त्याला आपण बेटर बटर पेपरवरती काढून घेऊयात. हे बघा अशा प्रकारे. अगर जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही प्लेटमध्ये सुद्धा काढू शकता. तर हे बघा अशा प्रकारे आपल्याला सगळं मिश्रण काय करायचं आहे, बटर पेपरवरती काढून घ्यायचं आहे. आणि आता व्यवस्थित काय करायचं, स्प्रेड करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि ही सगळी प्रोसेस आपल्याला एकदम झटपट करायची आहे, कारण जर आपण उशीर केला तर हे एकाच जागेवर जमा होईल आणि एका जागेवर सेट होईल. त्यामुळे याला लवकर लवकर आपल्याला लगेच पसरवून घ्यायचा आहे अशा प्रकारे, गरम आहे तोच. तर हे बघा अशा प्रकारे मी व्यवस्थित चमच्याच्या सहाय्याने याला पसरवून घेत आहे, कारण हे खूप गरम आहे. आता काय करूयात, यावरती आणि एक बटर पेपर ठेवूयात आणि याला लाटण्याने व्यवस्थित ना लाटून घेऊयात. हे बघा अशा प्रकारे, म्हणजे थोडेसे चिक्की काय होईल, पातळ होईल. तर अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, बटर पेपरवरती लाटणं फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून याचा एकदम इक्वल शेप होईल आणि एकदम इक्वलमध्ये हे पसरलं जाईल. तर हे बघा अशा प्रकारे आता व्यवस्थित काय करायचं आहे, लाटण्याने याला बघा मी पसरून घेतलेलं आहे. आता बटर पेपर काढून घेऊयात आपण. अगर तुम्हाला हवं असेल तर खालीवाला बटर पेपरसुद्धा काढून घ्या आणि लगेचच आपल्याला याचे कटचे निशाण याला लावून घ्यायचे आहेत. जर आपण लगेच कटचे निशाण नाही लावलेत तर हे सेट होऊन जातं आणि मग मात्र हे कट करायला खूप कठीण जातं किंवा मग इव्हन होतच नाही कट. त्यामुळे तुम्ही सुरुवातीला बटर पेपर काढल्याबरोबर हे गरम असतानाच याला व्यवस्थित कटचे निशाण मारून घ्या असे. हे बघा अशा प्रकारे, कारण खूप जास्त थंडी असल्यामुळे हे लगेच सेट होतं. हे बघा अशा प्रकारे मी याला कटचे निशाण काढून घेते व्यवस्थित, म्हणजे जेव्हा हे पूर्णपणे सुकेल तर आपण याला एकदम सोप्या रीतीने कट करू शकतो. तर तुम्हाला जसे शेप हवेत छोटे मोठे त्या अकॉर्डिंग तुम्ही याला कट करू शकता. तर बघा मी अशा प्रकारे याला व्यवस्थित काय करते, स्क्वेअरमध्ये कट करून घेते. हे बघा आता जवळजवळ माझं सर्वच कट करून झालेलं आहे व्यवस्थित. तर आता आपण याला थंड होऊन देऊयात आणि थंड झाल्याच्या नंतर आपण याला काढून घेऊयात. तर बघा थंड झालेलं आहे पूर्णपणे आणि हे बघा दिसायला बघा किती मस्त दिसते आणि एकदम फटकरून तुटली जाते. हे बघा एकदम मस्त अशी आपली चिक्की तयार झालेली आहे. तर याचा बटर पेपर काढून घ्यायचा आहे आणि बघा दिसायला किती मस्त दिसते, तर चवीला तितकीच मस्त आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. आणि आपण साखर वगैरे कोणत्याही पदार्थांचा वापर केलेला नाही आहे, एकदम कमी साहित्यात बनवले आणि तीही मार्केटपेक्षा मस्त. बघा दिसायला थोडासा बटर पेपर याला लागलेला आहे, कारण आपण याला बटर पेपरवरती काढलेलं, पण तुम्ही मात्र ना याला प्लेटमध्ये काढा आणि नंतर त्यावरती बटर पेपर ठेवून याला रोल करा, म्हणजे काय होईल की बटर पेपर अजिबात याला चिपकणार नाही.
तर बघा, आपली एकदम मस्त शेंगदाणा चिक्की तयार आहे. तर जर तुम्हाला माझी रेसिपीज आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी. आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. चला तर मग भेटूयात एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहत राहा. बघा, मी एक तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. हे बघा किती मस्त तुटली जाते आणि दिसायला जेवढी ती मस्त दिसते ना तर चवीला सुद्धा मस्त लागते. कोणी म्हणणार नाही तुम्ही घरी बनवले. तर नक्कीच ट्राय करा.